काय वर्णन करू की हा ग्रुप मिळाला. मी तर एक गृहिणी छोटीशी, आता तुमच्या सगळ्यांमध्ये पाहिलं तर मी सगळ्यात लहान आहे. तर बघा, या ग्रुपमुळे एवढं ज्ञान आपल्याला मिळते की आपण खरोखर मोक्षाचे अधिकारी बनतो. असं ज्ञान आपल्याला रोज नित्य निरंतर मेंढे मामांद्वारे, कल्याण बापू हे सर्वांचे कल्याण त्यांनी करण्याचं जे कार्य हाती घेतलेलं आहे. बघा, ताराचंद महाराज आपल्याला ज्ञान देत असतात. खरंच ती ज्ञानाची धारा जर आपण सामावून घेतली आणि नामस्मरण केलं, तशा प्रकारे आचरण केलं तर खरोखर आपल्याला स्वतंत्र मुक्त छंद जगण्याचा जो मार्ग आहे तो या ग्रुपद्वारे आपल्याला मिळालेला आहे आणि तो मिळवावा आणि तो प्रत्येकाने अवगत करावा आणि आपल्या अंतर्मनात हे ज्ञान सामावून घ्यावं आणि आपल्या आचरणात बदल करावा. जसं आपण आवरच्या सुखामध्ये आवरमध्ये पडलेला आहे, हा असा तो तसा, निंदा द्वेष चिंता, त्याच्यामुळे निंदा द्वेषमुळे काय होते, आपण चिंता क्लेश आपल्याला लागतात, आपण कोणाचे अवगुण पाहतो, त्याच्यामुळे काय होते, आपण ज्याचं स्मरण करणार ते गुण आपल्यामध्ये येत असतात. तर आपण का नाही आनंद दत्ता दत्तात्रय महाराजांचं स्मरण केलं तर आपल्याला दत्त महाराजांचे गुण आपल्यामध्ये येतील. दत्त महाराज कसे आहेत? अजन्म आहेत, जन्म मरणाच्या फेऱ्यातून फेऱ्यात येत नाहीत. कसे आहेत? प्रकाश स्वरूप आहेत, ज्योती स्वरूप आहेत, तेजवंत ज्योतवंत आहेत, प्रकाशवंत आहेत. अशा दत्त महाराज त्यांच्याप्रमाणे आपण होण्याचा प्रयत्न करावा, कारण की या देहामध्ये एक आत्मा अतिसूक्ष्म दिव्य ज्योतिबिंदू स्वरूप असा निवासस्थान आहे. आणि प्रत्येकाच्या सगळ्यांकडे बघितलं तर आपल्याला सगळ्यांचे चेहरे किंवा शरीर न पाहता आपण त्या जीवात्म्याला पाहिलं पाहिजे. जीवात्म्याला जर पाहिलं तो आनंद प्रभूचा लेकरू आहे, जीव आनंदाचा आनंद जीवाचा. असं जर खरोखर पाहिलं ना तर आपण कोणाचे गुण किंवा दोष पाहणारच नाही. आणि जर अवगुण नाही पाहिलं तर आपल्यामध्ये कोणाविषयीही क्लेश निर्माण होणार नाही, द्वेष निर्माण होणार नाही. अशा प्रकारे आपल्या जीवनात हा बदल होतो आणि हा सर्व ग्रुपमुळे हा बदल घडवण्याचं कार्य हे मेंढे मामाने केलेलं आहे. त्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, प्रणाम. तर बघा, तर आपण संसारात राहून सुद्धा आपण त्या परमात्म्याजवळ मोक्ष मिळवू शकतो. आपला जो मोक्ष म्हणजे काय आहे? स्वतंत्रता. जे जेलमध्ये लोक असतात ते कसे असतात?
तेवढे पुरतच त्यांना जेलमध्ये खायला भेटते किंवा ते काहीतरी मागची स्टोरी असेल, त्यांनी काहीतरी खून खराबा केला असेल, त्यांना दुःख मिळत राहते, है ना. तर तिथेच ते विचार करत राहतात कशा प्रकारे आपण संसारात कसं जेलमध्ये आहे आणि आपल्याला गुरु महाराज काय करतात, त्याच्यापासून मुक्त करतात, म्हणा स्वतंत्र मुक्त छंद आपण जीवन जगू शकतो. आणि या जेलमध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार आपल्याला लागलेला आहे, त्यामुळे आपण कुठे आहे? जेलमध्ये. जसं कब्र असते, कब्रमध्ये काय करते, मुर्दा असतो पडलेला आहे ना, आणि त्याला काही दिसत नाही, दिसत नाही ना डोळ्यांनी, काही समजत नाही, उठू शकत नाही असल्यामुळे मला हे आनंद संप्रदायात असल्यामुळे तर पहिलेपासून नामस्मरण लहानपणापासून असल्यामुळे आणि इकडेही लग्न झाल्यानंतर इकडेही दत्तमार्ग आहे बघा, त्यामुळे काय होते, असं जर आपण आपल्या मुलांना पण जर शिकवलं, त्यांनी पण नाम नाम घेतला, गुरु केले, तर त्यांच्याही जीवनात असा प्रकाश पडेल आणि ते कधीही दुःखात कितपत पडणार नाही. कारण काय की हे जे भवसागर आहे आता तर खूपच तमोप्रधानता इथे झालेली आहे, तर संपूर्ण सृष्टीवर तमोप्रधान दुनिया झालेली आहे आणि या तमोप्रधान दुनियेतून त्यांना कसं पार लागावं त्याचं ज्ञान नाही आहे. आणि त्याच्यासाठी सर्वांनी जर आपल्या मुलांना गुरु करून दिले आणि नामस्मरण करायला लावलं, असं म्हणणं माझं चुकीचं आहे. कारण काय म्हणजे काय आहे, त्यांना लादणे आहे. त्याच्या आधी सर्वप्रथम आईवडिलांनी जर केलं तर मुलं ऑटोमॅटिकच आईवडिलांच्या मागे येत असतात. म्हणून सर्वप्रथम आपल्याला अत्रिऋषी आणि अनुसया माता यांच्याप्रमाणे जर आपण खरंच आनंद ध्वनी नामस्मरण करत करत आणि शांततेने संसार केला, संसार हा प्रत्येकाला आहे पण त्याच्यामध्ये क्रोध येतो, कधी वाद होतात, कधी कोणाला टेन्शन येते किंवा कोणत्या विषयावर वाद होत राहतात घरात, ह्या गोष्टी आपण नेहमी पाहत असतो. हे काय आहे तर हे आपल्याला अज्ञान म्हणजे ज्ञान नाही आहे, त्यामुळे ह्या गोष्टी होतात. आणि खरोखर हे जर ज्ञान आपण ग्रुपवर एकूण एक शब्द जर ऐकला आणि आपल्यामध्ये अंतर्मनात ठसवला तर आपल्यामध्ये ते आचरण येतं आणि आपण सर्व गोष्टी शांततेने पार पाडू शकतो. थोडा अवरमधला विषय घेतला पण खरंच खरोखर तो आवश्यक आहे. आणि आपण जर आचरणात ते ज्ञान आणलं तर खरोखरच आपल्याला निरव शांतीची, आनंदाची प्राप्ती होते आणि आपलं जीवन खूप सुखकर जाते. नाही तशाप्रमाणे या जीवाची स्थिती कामक्रोधमध्ये पडल्यानंतर होते.
दूर पकड, माईक दूर पकड.
म्हणजे तो त्याला काहीही कळत नाही आणि बस असंच जीवन जगत राहतो आणि परत जन्म मृत्यू, परत जन्म मृत्यू असं चालत असते. आणि यातून ज्ञानाचा प्रकाश आपल्याला भगवानगीर बापूने दिलेला आहे. भवसागरात आपण डुबक्या खातो. कशात? काम, क्रोध, लोभ, मोह, दंभ, अहंकार हे आपल्याला या जीवाला माया लागलेली आहे म्हणतात. ती माया पासून सोडवून करण्यासाठी आपल्याला भगवानगीर बापू दत्तात्रय महाराजांच्या रूपाने आपल्याला या ग्रुपद्वारे लाभलेले आहेत. बघा, दत्त महाराज या डोळ्यांनी चर्मदृष्टीने दिसत नाहीत आणि या नेट इंटरनेटच्या द्वारे भगवानगीर बापू दत्त महाराज स्वयं आपल्या घरात असतात रोज. आणि बघा, त्या ज्ञान आपल्याला रोज पाजत असतात. आणि ज्ञानातून आपण जर खरोखर कशा प्रकारे आचरण केलं, त्याप्रमाणे जर वागलो आपण, तर खरोखर ती जी नीरव शांती आहे, नीरव प्रेम आहे, आनंद आहे, जी खुशी आहे, जे परमात्म्याकडून आपल्याला नित्य निरंतर मिळत असते, त्याची जी धारा आहे, ज्ञानाची धारा, खरोखर आपण जर आपल्या बुद्धीमध्ये टाकली आणि तशा प्रकारे जर आचरण केलं तर आपल्याला ते खरंच नीरव शांती प्राप्त होते. आणि ही नीरव शांती आम्हाला भगवानगीर बापूकडून मिळालेली आहे. आणि ग्रुपवर रोज दररोज वेगवेगळे उदाहरणं देऊन आपल्याला ते सांगत असतात आणि आपल्या संसारातल्या छोट्या मोठ्या गोष्टी त्याच्यावरही ते आपल्याला एवढं कमी वेळात खूप ज्ञान. अंजन नयनी प्रकाश दाविला प्रकाश त्रिभुवनी, काय उतराई होऊ त्याची सोडवण केली या जीवाची, सोडवण केली या जीवाची. असे आपले गुरुवर्य भगवानगीर बापू आपल्याला दररोज ग्रुपवर ज्ञान देत असतात. आणि आपण ते ज्ञान आचरणात कसं आणायचं असं वेगवेगळे उदाहरणं देऊन आपल्याला असं आपल्या मनाला काय करत असतात, म्हणजे आपलं जे मन आहे ते दुसरीकडे भटकत राहते भटकत राहते. म्हणजे आवडची गोष्ट की जसं संसारामध्ये सर्व कामं करावं लागतात, सगळं आपल्याला ह्या गोष्टी आहेत, त्याच्यात आपण संसारात
तारक साक्षे परदीप जय देव जय देव. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, प्रेमाच्या ज्योती, नित्य हा प्रकाश, नित्य हा प्रकाश उधळल्या ज्योती, आतील भक्त जन आनंद गरजते, आनंद आनंदाचा मेळा आनंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक सकळा जीवा तारक साक्षे परदीपा जय देव जय. सर्वाघटी आनंद सर्वाचे सार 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 आकार निराकार आकार निराकार परावनी पर.